नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छान अशी हिरव्या मिरचीतली उसळ करून दाखवणार आहे. हे बघा, मिक्स कडधान्य आहे. त्याच्यामध्ये मी लाल राजमा, चणे, वाटाणा, मूग, मटकी आणि मसूर घेतलेली आहे. तुम्हाला जे हवे ते तुम्ही कडधान्य घेऊ शकता. आणि बघा, मी भिजत ठेवलेले, सकाळी भिजत घातलेले, आता मी संध्याकाळी बनवते. चला तर ह्याला सर्वप्रथम बघा मी शिजवून घेते. मला हवे तेवढे मी कडधान्य टोपात घेतलेले आहेत. मूग, मटकी, मसूर लवकर शिजला जातो, चणे पण शिजतात लवकर, पण राजमा आणि वाटाणा शिजायला टाईम लागतो. तर हे बघा, मी टोपामध्ये पाणी टाकलेलं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं. मी शिजवून म्हणजे सुकी भाजी बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीप्रमाणे आणि हळदी टाकते. चांगलं असं बघा मिक्स करून घेते. टोप बघा गॅसवर ठेवलेला आहे. आता ह्याला मी शिजवून घेते. मीठ टाकल्यामुळं लवकर शिजलं जातं. वाटणामध्ये बघा मी हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. जसं तुम्हाला तिखट आवडेल तसं तुम्ही मिरची घाला. मी थोडीशी लाल मसाला पण घालणार आहे. चला तर ह्याला मी असं चांगलं वाटून घेते. कडधान्य बघा अर्ध कच्चं असं शिजलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं शिजलेलं नाही आहे. हे बघा, आता मी भाजीमध्ये अर्धवट राहिलेलं शिजवणार आहे. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे आणि तेल टाकलेलं आहे. आता जिरं टाकते. जिरं चांगलं फ्राय झाल्यावर हे वाटलेलं वाटण टाकते. वाटण टाकल्यावर चांगलं असं परतून घ्यायचं. जास्त तिखट नाही लागत, मिरचीचा मिरचटपणा कमी होतो. छान ह्याला असं परतून घ्यायचं. कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं. छान असं परतलेलं आहे. आता कांदा टाकते. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. कांदा पण बघा छान असा परतून घ्यायचा. कांदा पण बघा छान असा परतलेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो पण चांगला असा परतून घ्यायचा. टॅमॅटो पण बघा छान असा परतलेला आहे. आता हे धना पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि मीठ टाकते. मी शिजवताना मीठ टाकलेलं कडधान्य म्हणून आता थोडंसंच टाकलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही मसाले किती छान असे परतलेले आहेत.
टॅमॅटो पण चांगला असा मऊ शिजलेला आहे. आता हे कडधान्य टाकते मी. कडधान्य पण छान असे परतून घ्यायचे. मस्त उसळ लागते ही. म्हणजे मी जास्त असं घट्ट नाही करणार, सुकं असं भाकरीबरोबर खाण्यासारखं करणार आहे, लपटपीत. हे बघा, आता याला मस्त मध्ये फ्राय करून घेते बघा. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे उकडलेलं पाणी टाकते. पाणी टाकल्यावर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं मस्त मध्ये. तुम्ही याचं कालवणही बनवू शकता, खूप छान लागतं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मिक्स झाल्यावर थोडंसं गरम पाणी टाकते. शिजवताना थोडंसं पाणी कमी पडलेलं, मग मी एक्स्ट्रा असं गरम पाणी केलेलं. हे बघा, आता पाणी टाकल्यावर हे छान याला मिक्स करून घेते. मिक्स करून घेते छान असं. मिक्स झालेलं आहे. आता लो टू मीडियमवर झाकण ठेवून याला शिजवून घेते. तयार झालेली आहे बघा छान अशी भाजी. मस्त मध्ये बघा, मी अशी लपतपीत केलेली आहे, म्हणजे भाकरीबरोबर पण आपण खाऊ शकतो. सुकी नाही बनवलेली, एकदम सुकं खाताना कसं घास बसतो, मग थोडंसं असं लपतपीत केलेली आहे. आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावरही चांगलं असं हलवून घ्यायचं, भाजी मिक्स करायची. तयार झालेली आहे बघा मस्त अशी कडधान्याची भाजी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही मला लाईक करतच नाही, असं वाटतं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीत. लाईक करत जा, सपोर्ट करत जा.